नमस्कार, मी नितीन सावंत, माळशिरस तालुक्यातील कोळेगाव येथून आलेलो आहोत. सध्या पाण्याची वाईट अवस्था आमच्या गावात चालू आहे. उभी पिकं जळ जळण्याच्या अवस्थेत चालू आहेत आणि स- उभी पिकं जळण्याच्या अवस्थेत चालू आहेत, पण ह्या अधिकारी वर्गामुळे नाहक या त्रासाला आम्हाला सामोरे जावं लागत आहे सध्या स आणि विविध कारणांची उत्तरे देऊन आम्हाला विनाकारण पाण्यासाठी त्रास देत त्रास देत आहेत. या त्रा नाहक त्रासामुळे आमची पिकं ही करपू लागलेली आहेत मोठ्या प्रमाणावरती.
तुमची आता पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका त्यांनी सांगितले, कालव्याला कुठं बोगदा पडलाय, ती बोगदा दुरुस्त करून नंतर तुम्हाला पाच दिवसात पाणी सोडू. नाही पाणी सोडलं तर आम्ही बहुसंख्य लोकांनी येऊन एकोणीस तारखेला आम्ही बहु मोठ्या मोर्चा काढण्याच्या तयारीत आहोत.
आता जे अं, जगजितसिंह मोहिते पाटील, त्याच्यानंतर इतर जे सर्व जमले, त्यांच्याकडून काय कशा प्रकारचं सहकार्य झालं तुम्हाला काय?
नाही नाही आमचे र- नेते आंद- आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि आमचे नेते रणजित दादा आणि खासदार भावी धैर्यशील भाई साहेब मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा चालू होता आणि त्यांचं पूर्ण योगदान हे आम्हाला मिळणार आहे आणि त्यांच्या योगदानावर हा आज हा शेतकरी तरलेला आहे. आतापर्यंत त्यांनी भरपूर योगदान दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी.
काय सांगताल तुम्ही बाबा?
आम्ही आता काय सांगायचं, ह्यांना काही लेकर बाळ आहे का नाही ती अधिकाऱ्याला एवढा कसा घाम फुटत नाही त्यातला. लका ही इतकी माणसं आली ती उन्हात तर पडून कुठं कुठं त्यांची पिकं जळायला लागल्यावर त्यांच्या लेकरा बाळात काय होईल? अधिकाऱ्याला लेकर बाळ आहे का नाही? तो मंत्री जंत्री का बिल लेकरा बाळात आहे तुही. हा, आज आमची अशी अवस्था आहे म्हणल्यावर त्यांना काय अं, काय कळतं मिळतं का नाही काय त्यांना? पाणी बिणी लोकांना सोडा बिडा मध्येच बंद केलं पाणी का? निवडणूक होईपर्यंत मतदाना दिवशी म- पाणी बंद केलं, काय कारण होती नेमकी करायची? चालू ठेवायला पाहिजे होतं का नाही पाणी? कॅनल फुटला, ब- प्रत्येक वेळा कॅनल फुटतो, असा कॅनल कसा काय फुटतो?
मतदाराचा आहे मला.
हा, आता दादानी सांगितलं गडकरी साहेब इतक्या कि- दिवसात इतका किलोमीटर रस्ता तयार करते, त्यांना Kalva का दुरुस्त होत नाही इतक्या लवकर? हे काय प्रशासन आहे का काय? हजारपती दुकान आहे.
रणजितदादांनी सांगितलं हा मोर्चा नव्हता, फक्त निवेदन होतं.
निवेदन होतं. आता
पाच दिवसांनी जर पाणी सुटलं नाही तर मोर्चा काढणार आहे.
आता मोर्चा काढणार.
हा मोर्चा कुठे गेला?
आता मोर्चा आता त्यांच्या नेतृत्वाखाली कुठे जायची ती ठरवतील ती, आम्ही त्यांच्या मागे आहेत त्या. हा, आम्हाला फक्त पाणी पाहिजे.
मी आबासाहेब दुपडे, कोळेगाव. आपलं को- पाणी पाण्याची अवस्था लय बेकार झाली आहे. पाणी कुणाचंही भिजलं नाही, काय नाही. निमार्द इकडं तिकडं खाली चालू आहे. आणि मतदानाच्या आधी पाच तारखेला कॅनल फुटला आणि नंतर त्यांनी अकरा तारखेपर्यंत तसा मतदान होस्तोवर तसाच चालू ठेवला. न- थोडा थोडा म्हणजे मतदान होस्तोवर मतदाना दिवशी पाक पूर्ण बंद झालं.
म्हणजे हे फक्त मतदानापुरताच सोडलेला
मतदानापुरतं तोपर्यंत सोडलं. आठ तारखेला पण बंद केलं संध्याकाळी ना. पाच तारखेला ब- Kalva फुटल्यानंतर पाच सहा तारखेला बंद करायला पाहिलं होतं.
केलं नाही त्यांनी.
जर उन्हाळा नव्वद दिवसाचा असेल तर उन्हाळा नव्वद दिवसाचा जर बहात्तर दिवस कॅनल सुटला, बहात्तर दिवसात हे पाणी कुठे गेलं हे आम्हाला कोणी सांगितलेलं नाही. त्या मोर्चात आम्ही सामील होऊन आम्हाला जे महत्वाचे प्रश्न पाहिजे होते की बाबा बहात्तर दिवस पाणी कुठे गेलं, काय गेलं, फलटणला गेलं नाही, माळशिरसला गेलं, पाणी गेलं कुठं, हे कुणाला आम्हाला सांगितलं नाही. मग हे पाणी आमच्याच हक्काचं आहे ना. जर तुम्ही जर बहात्तर दिवसात एकच आवर्तन देत असाल तर काय त्याचा उपयोग आहे? मग एका आवर्तनात पिकं निघतात का? हे शेतकऱ्यांनी जे खर्च केलाय त्याचा काय उपयोग होणार? त्या पिकं जळायला लागल्या, ते ज्या सोसायटी किंवा कर्ज असेल ती कसं भरणार तुम्ही? ते ह्याला कोण जबाबदार? कसं कर- शासन आमचं माफ करणार आहे का? जर बहात्तर दिवसात जर तुम्ही जर आम्हाला एकच आवर्तन देत असाल तर काय उपयोग मग?
अधिकाऱ्यांच्या बद्दल काय सांगता?
आता अधिकारी काय, अधिकाऱ्यांना आम्ही आ- ह्याच्या आधी बी आम्ही एक निवेदन दिलतं, आम्ही बी आलतो, फोन उचलत नाहीत, काय नाही, फोनचा फोन जर उचलायचं बंद करतात, मग आम्ही त्यांना कोणा कोणाकडे जायचं? जर पाण्याचं जर राजकारण होत असेल तर काय करणार आपण? जर मतदानाच्या आदल्या दिवशी आमच्या बत्तीस मेन फाटा सुटला होता आणि मतदान झालं की दुसऱ्या दिवशी बंद झाला.
म्हणजे एका दिवसापुरता
एका दिवस फक्त आम्हाला प- प- पाणी भेटलं.
राजकारणी कुठलाही असू द्या, अधिकाऱ्यांनी कुठल्या दबावाला न बळी पडता जनतेच्या हितासाठी जी आवश्यक पाणी आहे ते सोडलंच पाहिजे. नियमानुसार काय पाळी असेल ती मधीच बंद न करता त्या अधिकाऱ्यांनी कुठल्या राजकारणी कुठल्या राजकारणी असू द्या, कुणी येऊ द्या, तर पाणी.